प्राप्त माहितीनुसार सटाणा रोडवरील नावाजलेल्या सागर स्वीट येथे शहरातील ललित जगताप हे आपल्या घरासाठी सागर स्वीट येथे काजूकतली व अन्य मिठाई खरेदी केल्यानंतर आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना सदर मिठाई ललित जगताप यांनी खाण्यासाठी दिली असल्याने सदर मिठाईमध्ये आंबटपणा व वेगळा वास येत असल्याने ललित जगताप यांनी ही सर्व मिठाई सागर स्वीट येथे आणली होती. सदर मालकास या संदर्भात जाब विचारला तर मालकांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि गलती हो गई, माफ कर दो, आगे से ऐसी गलती नहीं होगी अशी माफी मागत होता. याकडे अन्न औषधे प्रशासनाचे दुर्लक्ष दिसून येत असल्याचे सर्वसामान्य नागरिकांचे म्हणणे आहे. आता येणारे सण नवरात्र, दसरा, दिवाळी असे अनेक प्रमुख सणांच्या वेळेस अशीच बनावटी खवा तयार करून पिंपळनेर शहरात विकले जाणार तर शहरासह तालुक्यातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याचा दाट शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यात असे मोठे रॅकेट सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. यासाठी अन्न औषध प्रशासन विभागाने ही गोष्ट गांभीर्याने घ्यावी, अन्यथा नागरिकांच्या आरोग्यावरही मोठ्या प्रमाणात परिणाम होऊ शकतो. म्हणून अशा भेसळयुक्त विक्री करणाऱ्या दुकानांवर अन्न औषधे प्रशासन कडक कारवाई करावी अशी सर्वसामान्य नागरिकांनी मागणी आहे.